सत्ता, पद असो वा नसो, तरी देखील आयुष्यभर समाजाच्या हितासाठी सेवाभावी वृत्तीने काम करणारा हिरा म्हणजेच प्रकाश यलगुलवार, शरद पवार यांचे प्रतिपादन. माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांच्यासह उपस्थितांनी माजी आमदार एलगुलवार यांना अमृत महोत्सवी निमित्त शुभेच्छा दिल्या. अमृत महोत्सवीचे आयोजन माजी आमदार प्रकाश यलगुलवार, अमृत महोत्सव गौरव समिती आणि गुरुकृपा युवा मंच यांनी केले होते. प्रस्ताविक स्वागताध्यक्ष देवेंद्र भंडारे, सूत्रसंचालन मंजुषा गाडगीळ, तर उपस्थितांचे आभार माजी नगरसेवक मनोज एलगुलवार यांनी मानले.
सगळ्यांची भेट घेणार आहे. जेवण कसं झालं आहे हे तरी बघण्यासाठी आपण जेवायचं आहे. चला, इथं लाईन. काका, तुम्ही सर काय तिकडे बघा. रांगेत रांगेत. यलगुलवार साहेबांनी आपल्याला शिस्त शिकवलेलं आहे. हा, रांगेतच जायचंय. शिस्तीचं प्रदर्शन होते इथं. सरांचे मित्र आहेत, त्यांचेही 75 वर्ष झालेले आहेत. त्यांनी सत्कार या ठिकाणी करतायत. सत्कार करताना शिस्तबद्ध होऊ द्या अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी करतो. दिव्यांग विद्यार्थ्यांना व्यवस्थित घेऊन जायचंय हॉलच्या पाठीमागे. सगळ्यांना नम्र विनंती, हॉलच्या पाठीमागे भोजनाची व्यवस्था केलेली आहे, स्नेहभोजनाचं, आणि स्नेहभोजन पण आपण सगळ्यांनी घ्यावं अशा पद्धतीचं मी विनंती या ठिकाणी करतो. स्नेहभोजन म्हटल्यानंतर व्यवस्थित शिस्तीने जा. काही दिव्यांग बांधव बंधू भगिनी या ठिकाणी आहेत, त्यांना मदत करा.
हो, साईडला या, तुमचा फोटो येत नाही
या ठिकाणी. माता भगिनीला नम्र विनंती, आपण पहिले जा, आपण भोजनाकडे पहिले जा.
हो, साईडला.
पाठीमागे उभारलेले माता भगिनींना विनंती, आपण भोजनाकडे चला, हॉलच्या पाठीमागे चला. जे मूकबधीर आहेत त्यांना जरा साईन लँग्वेज मध्ये सांगा.
या ठिकाणी आदरणीय प्रकाश यलगुलवारवरती प्रेम करणारे ज्यांनी बुके आणलेले आहेत सत्कारासाठी, खरं म्हणजे आज तो कार्यक्रम नव्हता तरी पण आणले प्रेमापोटी, त्यांनी शिस्तबद्धरित्या त्यांना बुके देऊन शुभेच्छा द्याव्यात. तुम्हाला खूप खूप आभारी आहे गौरव समितीच्या वतीने. माझ्या अंध बांधव भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. गडबड करून यांना प्राधान्य द्या. आमच्या सलीम, गडबड करू नको बाळा. हा लक्ष्मी जानराव, गडबड करू नका, शांततेने जा. जरा दिव्यांग विद्यार्थी, हे दिव्यांग या शाळेतून शिकून नोकरीला लागलेले आहेत. हा सलीम, सलीम, ओके, हो हो, विशेष म्हणजे हा हो हो, तुम्हाला प्राधान्य नाही. चला इकडे पुढे या. पिराच्या काकाला घेऊन चला, सुतार सुतार घेऊन गेले. बनगर बनगर, हा चला व्यवस्थित घेऊन चला यांना. जरा दिव्यांग लोकांना सहकार्य करायचंय. गडबड गडबड करू नका, सगळ्यांना भेटणार आहे साहेब, सगळ्यांना भेटणार आहेत. गडबड करू नका, गडबड करू नका. हॉलच्या पाठीमागे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, स्मृती मंदिरच्या पाठीमागे. आणि सगळ्यांना विनंती, कृपया जेवण केल्याशिवाय जाऊ नका. तिथं दिव्यांग बांधव बसलेले आहेत पाठीमागे, त्यांना घेऊन गेलं तर चालेल जेवणाकडे, जेवणाकडे त्यांना घेऊन गेलं तर चालेल. पहिल्यांदा त्यांना प्राधान्य दिलं तर चालेल. जे दिव्यांग आहेत, हा शाबास, अंध प्रवर्गातले श्रीनिवासजी, त्यांना घेऊन गेलं तर चालेल डायरेक्ट हॉलच्या पाठीमागे. हे बघा, यांना प्राधान्य द्या. हे दिव्यांग बांधव आहेत, यांना जरा प्राधान्य द्या. अतिशय प्रेमापोटी इथे साहेबांकडे सत्कारासाठी आलेले आहेत, त्यांना जरा संधी द्या. पाठवून द्या, पाठवून द्या.
हो मोबाईल हो
सुतार हा राजेश आता या, आता जावा तुम्ही जाऊ.
हे जे विद्यार्थी प्रकाश यलगुलवार सरांना भेटण्यासाठी आले, शुभेच्छा देण्यासाठी आले, त्यांचं या ठिकाणी स्वागत.
येऊ नका, इथं समोर येईल.
विनंती, आपण भोजन केल्याशिवाय जायचं नाही.
ओ भैया, तुम्ही थांबा थांबा.
ही खीर.
ओ भैया.
हो, समोर सारखा हो.
ओके ओके, इथं लक्ष, हा इथं लक्ष, काकू आजोबा.
सगळ्यांना विनंती, पुन्हा पुन्हा विनंती, मराठी सुरवसे तुमचा ग्रुप सगळ्यांना घेऊन जा तिकडं हॉलच्या पाठीमागे. सगळ्यांना सगळ्यांना विनंती, कृपया जेवण केल्याशिवाय जाऊ नका. आपल्यासाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
हो, मोबाईल घेऊ नका ना. हो, मोबाईल. हो सर, हो, मोबाईल घेऊ नका. हो. तुम्ही मोबाईल घेऊ नका. साईड नाही घ्या तुम्ही. हा.
अतिशय प्रेमाने.
याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय पवारसाहेब, व्यासपीठावर असलेले दुसरे नेते शिंदे साहेब, ज्यांना बघत घडत मला मुक्तपणे काम करण्याची संधी देत माझ्या गुणाचा पूर्ण अभ्यास करून ते कधीही मला कुठेही थांबायला पूर्णविराम स्वल्पविराम कधी मला देत दिले नाही, करत जा. या दोन नेत्यांना बघत माझे राजकीय जीवनाचे 75 वर्ष गेले आणि ही गौरव समिती माझा सत्कार करण्याचं ठरवलं आणि यासाठी माझे मित्र अशोक पाटील असेल, बसवराज पाटील असेल, सुभाष चव्हाण असतील, राजन भोसले असतील, प्रणितीताई असेल, सिद्धराम मेत्रे असतील, प्रेमलाल लोढा असतील, भारत जाधव असतील, चेतन नरोटे असतील, व्यासपीठावरच्या सर्व वक्त्यांचा मी ऋणी आहे. खरं म्हणजे विठ्ठलाची दिंडी जसं निघते आणि सर्व भक्तगण त्यांच्या पाठीमागं त्यांच्या दर्शनासाठी जातात, तळी तापडी नाही रे अशा कार्यकर्त्यांना घेऊन मी पवार साहेबांच्या पाठीमागं, शिंदे साहेबांच्या पाठीमागं समतेचा संदेश देत आम्ही आमची दिंडी घेऊन गेलो. हे दिंडी घेऊन जात असताना पवार साहेब, शिंदे साहेब विचार करायचे की आपण कोल्हापूरला मराठा महापौर दिलाय, पुण्याला मागासवर्गीय दिलं पाहिजे, विदर्भामध्ये आदिवासी दिलं पाहिजे. सर्व समाजाला समान लेखण्याचं काम, जात धर्म पंथ यांच्या पलीकडे, भाषेच्या पलीकडे जाऊन यांनी जी काँग्रेस पक्षाची शिकवण दिली ती खरोखरच शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र उभा केला. पुरोगामी महाराष्ट्र उभा करण्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा राहिला असे पवार साहेब, शिंदे साहेब ही सर्व करत असताना सर मला आठवतंय, माझे आई ही काँग्रेस कार्यकर्ता होती आणि ती कुणाच्याही मैतीला जायची, मयत झालं की त्यांच्या घरी भात शिजवून भाकऱ्या घेऊन जायची. आपल्या घरी नाही झाले तरी हरकत नाही, पण त्या दुसऱ्याच्या घरी ते अन्न पोचवण्याचं काम करत होते. आणि इव्हेंट मॅनेजमेंट मी तिच्याकडून शिकलं. झोपडपट्टीमध्ये आम्ही राहायचं, कामाठीपुरा झोपडपट्टीमध्ये. माझे वडील लक्ष्मी विष्णू मिलमध्ये काम करायचे आणि तेवढं असताना माझी आई कोण आजारी पडलं लोणचं त्याच्या घरी पाठवणार. म्हणजे हे जे सामाजिक ऋण आहे, कुठला कलाकाराला भीक मागणारा तर तो गाणे जर म्हणत असेल तर त्याला बसून जेवण घालून गाणे ऐकायचे. कलाकाराचा सन्मान करणं हे मी माझ्या आईकडून शिकलं सर. माझे वडील 3 शिफ्टमध्ये पैकी 2 शिफ्ट काम करायचे. त्यांच्याकडून मी हे शिकलं, मेरा काम ही मेरा राम है, मेरा राम ही मेरा काम है. आपल्याला जी जबाबदारी मिळाली ती प्रामाणिकपणे केली पाहिजे, कष्ट घेतले पाहिजे. श्रमाशिवाय प्रतिष्ठा नाही, संघर्षाशिवाय प्रतिष्ठा नाही. हे बाळकडू मला माझ्या आईवडिलांनी दिलं, त्यांचं मला स्मरण होत आहे. आणि त्याच्यानंतर माझी पत्नी, माझी मुलं, सुन, नातवंड मला आनंदी ठेवण्याचं सातत्यानं प्रयत्न करतात, त्यांचं हे खरं श्रेय.
कार्यकर्त्याबद्दल काय बोलू? माझे कार्यकर्ते 40 वर्षापासून हे वाढदिवस साजरे करतात. पदाची कुठले ह्याच्या कधी अपेक्षा केली नाही. एकाला मिळालं, एकाला नाही. सर दुसऱ्या वेळेला शिंदे साहेबाला शिफारस करतील, पुढच्या वेळेला माझं तिकीट देतील. त्या विश्वासाने गेले 40 वर्ष माझ्या बरोबर आहेत, त्यांना मी सलाम करतो. सर, एक प्रसंग सांगतो.